काय समजून घेणार आहे ॲक्च्युली प्राइस ॲक्शनचे बेसिक्स. पहिल्यांदा आपण समजून घेणार की प्राइस ॲक्शन म्हणजे काय आणि त्याचे बेसिक्स गोष्टी काय आहेत, बरोबर काय. आणि ह्या गोष्टी समजल्यानंतर आपण काय करणार, आपण प्राइसचे मोमेंटम यूज करणार. काय यूज करणार? प्राइसचे मोमेंटम आपण यूज करणार कशासाठी? ट्रेडिंगसाठी, बरोबर काय. आणि त्यात आपण कुठलाही इंडिकेटर यूज करणार नाही. प्राइस ॲक्शन मध्ये आपण कुठलाही इंडिकेटर यूज करणार नाही. इंडिकेटर म्हणजे काय मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे, बरोबर काय. प्राइस ॲक्शन हे कुठल्या बेस्डवर असणार, हे पूर्णपणे तुमच्या कॅन्डल्सवर बेस्ड असणार, कॅन्डल्सच्या मुवमेंटवर बेस्ड असणार. तर त्याचं एक बेसिक आज आपण घेणार आहे की बेसिक अंडरस्टँडिंग प्राइस ॲक्शन शिकण्यासाठी काय बेसिक रिक्वायरमेंट आहे, ती बेसिक रिक्वायरमेंट आज आपण काय करणार आहे, कंप्लीट करून घेणार आहे आजच्या सेशन्समध्ये. ठीक आहे, ओके. तर पहिल्यांदा आपण समजून घ्या की प्राइस ॲक्शन म्हणजे नेमकं काय आहे, प्राइस ॲक्शनचा अर्थ काय आहे, हे आपण मूळ शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊया. प्राइस ॲक्शनचा अर्थ खूप सोपा आहे. प्राइस ॲक्शन म्हणजे काय, आपण मार्केटला रीड करतोय, बरोबर काय. मार्केटला आपण काय करतोय, स्टडी करतोय, मार्केटचे स्ट्रक्चर आपण स्टडी करतोय. आता आपण काल तीन स्ट्रक्चर समजून घेतले, अप ट्रेंडचा, बरोबर का, डाऊन ट्रेंडचा आणि साईडवेचा. तो स्ट्रक्चर कशामुळे फॉर्म झाला, तो कॅन्डल्स प्राइस ॲक्शनमुळे तो काय झालेला आहे, फॉर्म झालेला आहे, बरोबर आहे. ते आपल्याला समजलं नंतर, आता ते पुढे तुम्हाला समजणारच. पण त्यात काय होतं, कॅन्डलस्टिक आपण वापरलेले, बरोबर काय. म्हणजे कॅन्डलस्टिक्स म्हणजे काय, कॅन्डलला समजून घेणे म्हणजे काय आहे, प्राइस ॲक्शन आहे. आणि प्राइस ॲक्शन मध्ये आपण कुठलाही इंडिकेटर यूज करत नाही, बरोबर काय. ओनली आपल्याला प्राइस सांगते की नेक्स्ट मोमेंटम काय होणार आहे. कोण सांगणार आपल्याला, प्राइस स्वतः सांगणार आपल्याला की नेक्स्ट मोमेंटम काय होणार आहे, बरोबर काय. आणि प्राइस ॲक्शन्स मध्ये काय आपण कशावर फोकस करणार आहे, मेजर आपण फोकस करणार आहे सप्लाय कुठे आहे, डिमांड कुठे आहे, बरोबर काय. मार्केटचे ट्रेंड्स काय आहेत. आतापर्यंत ह्या तीन पॉईंट आपण समजून घेतलेला आहे, सप्लाय, डिमांड आणि ट्रेंड्स, बरोबर काय. ह्या शब्दाचा अर्थ आपल्याला आता माहिती आहे. आणि पॅटर्न्स काय असतात मार्केटमध्ये, ह्या शब्दाचा अर्थ पण आपण समजून घेणार पुढच्या येणाऱ्या सेशन्समध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टीचं स्टडी करणं आणि फोकस करणे म्हणजे काय, प्राइस ॲक्शन आहे. त्यामध्ये एकही इंडिकेटर आपण यूज करणार नाही. विदाऊट इंडिकेटर यूज करणे म्हणजे प्राइस ॲक्शन. ठीक आहे. प्राइस ॲक्शन म्हणजे काय, प्राइसची काय ॲक्शन्स आहेत त्याच्यावरनं आपण डिसिजन्स घेणार. पुढचे जे डिसिजन्स असणार ना त्याच्या बेसवर आपले डिसिजन्स असणार आहेत. ओके. तर प्राइस ॲक्शन आपण का यूज करतोय, म्हणजे प्राइस ॲक्शन का वापरतोय आपण, बरोबर का. आता प्राइस ॲक्शनचा अर्थ तर समजला, पण त्याला वापरतोय कशामुळे, त्याचा वापरण्याचा रिझन, बरोबर काय, काय आहे, तर सिम्पल आहे. काय आहे की प्राइस ॲक्शन आपण सिम्पल आहे, सोपं आहे म्हणून काय करतोय, यूज करतोय. प्राइस ॲक्शन काय आहे, सोपं आहे, समजून घ्यायला पण सोपं आहे आणि त्याचे रिझल्ट पण चांगले आहेत. म्हणजे इफेक्टिव्हली तो काय होतोय, वर्कआउट होतोय. इफेक्टिव्हली तो काय होतोय, वर्कआउट होतोय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की प्राइस ॲक्शन हा आहे आणि ह्या कुठल्या मार्केटमध्ये काम करतोय. प्राइस ॲक्शन प्रत्येक मार्केटमध्ये काम करतोय. प्रत्येक मार्केट म्हणजे काय, फॉरेक्स मार्केट असू दे, इंडियन स्टॉक मार्केट असू दे, क्रिप्टो मार्केट असू दे, बँक निफ्टी निफ्टी असू दे, सगळ्या मार्केट्समध्ये तुमचं प्राइस ॲक्शन काम करणार आहे, बरोबर काय. आणि प्राइस ॲक्शनमुळे आपल्याला काय फायदा होणार आहे, आपल्याला फायदा होणार आहे की आपण एंट्री आयडेंटिफाय करणार. आपण काय आयडेंटिफाय करणार, एंट्री आयडेंटिफाय करणार. आणि प्राइस ॲक्शनच्या बेसवरच आपण एक्झिट पॉईंट पण काय करणार, काढणार आणि एक्झिट मार्केटमधून आपण प्राइस ॲक्शनच्या बेसिसवरच होणार, बरोबर काय.
आणि प्राइस ऍक्शन हे प्रोफेशनल ट्रेडर्स काय करतात, वर्ल्ड वाईड मध्ये यूज करतात. वर्ल्ड वाईड म्हणजे पूर्ण जगामधले जे ट्रेडर्स आहेत ते प्राइस ऍक्शन ट्रेडिंग करतात. मेजॉरिटी ऑफ ट्रेडर्स काय करतात, प्राइस ऍक्शन ट्रेडिंग करतात. काही लोक इंडिकेटर बेस्ड पण करतात, पण जेव्हा त्यांना रिअलाइज होतं की हे इंडिकेटर्स काम करत नाहीत, त्यांना मग ते काय करतात, प्राइस ऍक्शनवर शिफ्ट होतात. तर आपण सगळ्या गोष्टी कशा शिकून घ्यायला लागलोय, प्राइस ऍक्शन, प्राइस काय म्हणते ते आपल्याला कळायला पाहिजे. प्राइस कुठे जाणार, कुठे जायचे मध्ये इंटरेस्टेड आहे ते आपण समजून घेणार, ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि ते समजून घेतल्यानंतर आपल्याला काय सोपं पडेल, एकदा ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर एंट्री कुठे घ्यायची आणि एक्झिट कुठे करायचं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून येतील प्राइस ऍक्शनमुळे. आजीम आहे का लेक्चरमध्ये?
हो, आहे सर, आहे.
ओके, ठीक आहे. आता प्राइस ऍक्शनचा पहिला टप्पा, पहिली पायरी, बरोबर का? टेक्निकल अनालिसिसची पहिली पायरी म्हटलं किंवा पहिला टप्पा म्हटला तर कॅन्डलस्टिक्स. काय आहे? कॅन्डलस्टिक. आणि कॅन्डलस्टिक मध्ये आपण त्याचे बेसिक्स काय समजून घेणार आहे, म्हणजे प्रत्येक पॉईंट आपण समजून घेणार आहे की ग्रीन कॅन्डल कशी फॉर्म होते, रेड कॅन्डल कशी फॉर्म होते, ग्रीन कॅन्डल मध्ये किती टाइप्स आहेत, बरोबर आहे का? सगळे टाइप्स आपण बघून घेणार आणि रेड कॅन्डल मध्ये किती टाइप्स आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपण बघून घेणार आहेत, बरोबर काय? आता तुम्हाला मी काम पण देणार आहे, ओके. तर लेक्चर पूर्णपणे तुम्हाला व्यवस्थित ऐकून तुम्हाला ते त्या गोष्टी करायच्या आहेत. जे बिगिनर आहेत, जस्ट लाईक दिग्विजय, अजिम, तुम्ही बिगिनर आहेत तर त्या गोष्टी तुम्हाला करावं लागणार असेल, ओके. आता प्रत्येक कॅन्डल आपल्याला काय सांगते, चार प्राइस पॉईंट सांगते.
हो सर.
काय सांगते हो? चार प्राइस. प्राइस कुठे ओपन झाली, तिने कुठे हाय लावला, कुठे त्याचा लो होता, तो कुठे क्लोज झाली, ह्या चार पॅरामीटर्स काय सांगते ती एक कॅन्डल सांगते. ओपन कुठे झालं, हाय कुठे होता, लो कुठे होता, क्लोज कुठे. हे एक्झाम्पल मध्ये तुम्हाला सांगतो. आता बुलिश कॅन्डल कधी फॉर्म होणार, जेव्हा कॅन्डल ग्रीन दिसणार तेव्हा त्याला आपण काय म्हणणार, बुलिश कॅन्डल म्हणणार. म्हणजे ग्रीन कॅन्डल म्हणजे कोण कोण असणार ग्रीन कॅन्डल मध्ये, बायर्स असणार. काय असणार? बायर्स. म्हणजे ही कॅन्डल वर जाण्याची दिशा आपल्याला दाखवते. बेरिश कॅन्डल म्हणजे काय? Red candle. Bearish candle म्हणजे काय? Red candle. आता रेड कॅन्डल आपल्याला काय सांगणार की प्राइस काय झालेला आहे, खालच्या साईडला जात आहे आणि खालच्या साईडला क्लोज करत आहे. खालच्या साईडला काय करत आहे, क्लोज करत आहे. म्हणजे ही तुमची काय असणार, रेड कॅन्डल असणार. म्हणजे ती प्राइस काय होते, वरून खाली येते आणि ही खालून वर जाते. ठीक आहे. आता पहिल्यांदा एक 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 आपण कॅन्डलस्टिक पॅटर्न समजून घेऊया. ठीक आहे. आता हे एक्झाम्पल आहे, आता नीट बघा. आता दोन वर्ड मी यूज केल्यात, बुलिश कॅन्डल म्हणजे हिरवी कॅन्डल, बेरिश कॅन्डल म्हणजे रेड कॅन्डल, बरोबर काय? तर बुलिश आणि हिरवी ही जी लाल आणि ग्रीन कॅन्डल तुम्हाला हिरवी कॅन्डल दिसत आहे, तर बुल आणि बिअरचं इथं नाव घेतलेलं आहे, जनावरांचं नाव घेतलेलं आहे. तर बुल जेव्हा काय करतोय, अटॅक करतोय, बरोबर का? तुम्ही जर त्याची कळ काढला तर तो अटॅक कसं करतोय, तो असं शिंगाना वर फेकतोय, बरोबर काय? म्हणजे काय करतोय तो, त्याचा अटॅक कसा असतोय, असं वरच्या बाजूला असतोय, बरोबर काय? आणि बिअर म्हटल्यावर काय झालं, भालू आला. बिअर मार्केट म्हणजे काय, भालू. भालू कसं अटॅक करतोय समोरच्याला, तो जर अटॅक करायचा असेल तर तो पंजा असं मारून त्याला काय करतोय, असं दाबतोय, बरोबर काय? म्हणून त्याला बिअर म्हणतोय आपण. तर टेक्निकल वर्ड ह्याच्यासाठी आपण घेतलेला आहे. तर ह्यामध्ये आता काय समजून घेणार आहे की प्राइस ऍक्च्युली ओपन कुठे झाली, क्लोज कुठे झाली, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहे. ओके, आता पहिल्यांदा ह्याला आपण ब्रेकडाऊन करूया ह्या दोन कॅन्डल्सला. ओके, आता ह्यामध्ये जर बघा तुम्ही प्राइस कुठे ओपन झाली, इथं प्राइसनं ओपनिंग दिली, इथं प्राइसनं क्लोजिंग दिली, ह्या प्राइसनं इथं हाय झाला, हा प्राइस पॉईंटचा, हा प्राइसचा लो झाला. ओके, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे इथं कॅन्डल स्टिक्समध्ये जो तुम्हाला पूर्णपणे हिरवा पोर्शन दिसतोय ना, हिरवा पोर्शन, आता हा पूर्णपणे हिरवा पोर्शन आहे ना, बरोबर काय, आणि हा पूर्णपणे काय आहे, लाल पोर्शन आहे, बरोबर काय. म्हणजे आपण ह्याला काय म्हणणार, कॅन्डलची काय म्हणणार, बॉडी म्हणणार. काय म्हणणार, कॅन्डलची बॉडी म्हणणार, Body.
Body.
आणि कॅन्डलच्या वर तुम्हाला काय दिसत असेल, लाईन दिसत असेल, बरोबर का. ही लाईन दिसतात बघा, वर पण लाईन आहे, खालती पण लाईन आहे, वर पण लाईन आहे आणि खालती पण लाईन आहे. त्याला काय म्हणणार आपण,
Wick.
आपण विक्स म्हणणार. आता विक्स म्हणजे काय आणि बॉडी म्हणजे काय. आता तुमचं शरीर आहे, बरोबर काय, आता तुमचं शरीर आहे ते तुमची बॉडी झाली, बरोबर काय. आता तुम्ही कधी कधी उन्हात चालला तर तुमची शॅडो पडते का नाही मागच्या बाजूला, कडेला, पुढे, बरोबर काय. म्हणजे मार्केटमध्ये कॅन्डलची शॅडो म्हणजे काय आहे, वीक आहे. काय आहे, कॅन्डलची शॅडो म्हणजे वीक आहे. वीक म्हणजे काय असणार आहे, एक हायेस्ट पॉईंट किंवा लोएस्ट पॉईंट असणार आहे मार्केटमधला, तेवढं एक कॅन्डल मधला हायेस्ट पॉईंट किंवा काय असणार, लोएस्ट पॉईंट आता तो असणार आहे. आता एक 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 कॅन्डल आपण काय करूया, समजून घेऊया. आपण एक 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 ग्रीन कॅन्डलचे टाइप्स किती आहेत, 4 टाइप्स आहेत, ती एक एक प्रत्येक कॅन्डलचा टाईप आपण समजून घ्या, बरोबर काय. आता इथं बघा, ह्याला आपण काय म्हणणार, ह्याला आपण काय म्हणणार,
Full body candle.
Full body candle का म्हटलं आपण ह्याला, ह्याला वरती विक्स आहेत का, खालती विक्स आहेत नाही, तर आपण ह्याला काय म्हणणार, फुल बॉडी कॅन्डल म्हणणार.
नाही.
म्हणजे ही कॅन्डल काय सांगते तुम्हाला, प्राइस कुठे ओपन झाली, 100 रुपयाला. कुठे झाली ओपन, 100 रुपयाला. आणि 100 वरनं का कुठे गेली ती,
200.
200 वर गेली, बरोबर काय. म्हणजे काय झाली, प्राइस इथे इन्क्रीज झाली 100 रुपयाने. आणि प्राइस 100 रुपयांनी इन्क्रीज झाली हे आपल्याला कशामुळे कळालं, की ह्या कॅन्डलमुळे कळालं, ह्या कॅन्डलमुळे कळालं, बरोबर काय. आता इथे काय आहे, इथं हायेस्ट पॉईंट कुठे आहे, म्हणजे मी सांगितलं ना, open high low close, open high low आणि क्लोज. आपल्याला ओपनिंग पॉईंट तर समजून आला, इथं ओपन झालं आणि इथं क्लोज झालं, बरोबर काय. इथं फुल बॉडी कॅन्डल मध्ये जिथं मार्केटनं क्लोजिंग दिलंय, जिथं कॅन्डलनी क्लोजिंग दिलंय, तोच काय असणार, हाय असणार, काय असणार, बरोबर काय.
तोच हाय. हाय.
म्हणजे क्लोज is equal to काय झालं, हाय, आणि
हाय.
होय.
ओपन is equal to काय झालं इथं,
Low.
Open is equal to low झालं, बरोबर काय. इथं काही विक्स नाही मुळे, त्या विक्स नसल्यामुळे आपण बॉडीचा जो होतं ओपन झाला आणि क्लोज झाला तिथंच त्याला आपण लो आणि हाय पॉईंट कन्सिडर केलेला आहे. म्हणजे याला काय म्हणणार आपण, फुल बॉडी कॅन्डल हे म्हणणार आहे, बरोबर काय. सगळ्यांनी ह्या कॅन्डलचा स्क्रीनशॉट मारून घ्या, सगळ्यांनी मारून घ्या, ठीक आहे. दिग्विजय अजिम चिमटे सर तुम्ही स्पेशली मारून घ्या, तुम्ही बिगनर आहात.
होय होय.
ओके,
होय.
आता पुढचं एक एक्झाम्पल घेऊया आपण, पुढचं एक एक्झाम्पल घेऊया.
ओके, आता ही Bullish Candle आहे, ही पण Bullish Candle आहे, बरोबर काय? पण ह्या Bullish Candle किती प्राइस पॉईंट आहेत? मागच्या Candle फक्त 2 प्राइस पॉईंट होते, एक 100 आणि 200. पण इथं जर तुम्ही बघितला तर इथं 4 प्राइस पॉईंट आहेत. किती प्राइस पॉईंट आहेत?
4.
4. आता 4 कुठले कुठले आहेत? पहिल्यांदा प्राइसची ओपनिंग कुठे झाली बघा, ओपनिंग कुठे झाली?
100.
100 रुपयाला. मग प्राइस कसं मोमेंटम झाला? प्राइस ओपन केला, मग प्राइस इथून खाली पडला. कुठे पडला? खालच्या साईडला पडला, बरोबर काय? मग खालती तिने काय लावला इथं? 50 रुपयाचा काय लावला?
लो.
लो.
लो लावला. मग प्राइस असं वर गेला, कुठे? असं एकदम वर गेला, कुठे? 200, बरोबर काय?
200ला.
200ला जाऊन मग प्राइस कुठे झाला?
150ला क्लोज झाला.
150ला इथं क्लोज झाला आणि इथं 200 हाय लावला, बरोबर काय? म्हणजे हे मोमेंटम झालेली आहे एका Candle.
हम्म.
एका Candle किती मोमेंट, ही मोमेंटम झालेली आहे, समजलं का तुम्हाला?
हम्म.
किती प्राइस पॉईंट होते इथं? 4 प्राइस पॉईंट होते. डिफरंट डिफरंट पॉईंटला काय झालं? कॅन्डल्स फॉर्म झाले, बरोबर काय? ह्याचं पण एकदा स्क्रीनशॉट मारून घ्या.
हो, मारला.
ओके, ठीक आहे. हे मी स्क्रीनशॉट का सांगतोय? Because हे स्क्रीनशॉट तुम्हाला प्रत्येकाने मला आता दिग्विजय, अजिम तुम्ही बिगनर आहात, चार्टवर जायचं आहे. प्रत्येक मी जे Candle तुम्हाला शिकवतोय ते प्रत्येक Candle आयडेंटिफाय करायचे आहे आणि मला त्याचं प्रत्येकाने स्क्रीनशॉट मला टाकायचं आहे ग्रुपमध्ये, कॉमन मध्ये.
हा.
आता आठवी नेक्स्ट Candle, तिसरा प्रकार आहे कॅन्डलचा. Bullish कॅन्डलचा कुठला प्रकार आहे हा? तिसरा प्रकार आहे. आता बघतो जे आपण ते तिसरा प्रकार आहे. आता तिसऱ्या प्रकारमध्ये जर तुम्ही बघितला तर इथं काय दिसतंय तुम्हाला, जरा सांगा बघू.
3 प्राइस पॉइंट आहेत.
इथं 3 प्राइस पॉईंट आहेत, बरोबर काय? अभिजित सर, मी जरा दिग्विजय आणि अजिमलाच विचारतो कारण की ती जरा बिगनर आहेत, बरोबर काय?
ठीक आहे दादा.
दिग्विजय आणि अजिम आणि चिमटे सर, तुम्ही सांगायचा प्रयत्न करा, काय दिसतंय तुम्हाला ह्या Candle?
तीन प्राइस पॉइंट आहेत.
3 प्राइस पॉईंट आहे आणि काय दिसत नाही तुम्हाला इथं?
100. Open. Open high.
Higher higher आहे.
हे बघा, सोपं आहे. इथं खालच्या बाजूला ही काय आहे, ह्याला आपण काय म्हणतोय?
Wick.
Weak point. Weak.
Weak म्हणतोय, बरोबर. ह्याला आपण काय म्हणणार?
बॉडी.
ह्याला आपण बॉडी म्हणतोय, बरोबर काय?
Body. Body.
ह्याला बॉडी. आता वरच्या साईडला वीक आहे काय?
नाही.
नाही.
नाही, वरच्या साईडला वीक नाही म्हणजे काय असणार? इथं जिथं प्राइसनं क्लोज केलंय तेच तुमचा काय असणार?
तिथं हाय असणार.
हायेस्ट पॉईंट असणार. म्हणजे 200 हे म्हणजे
तिथंच हाय असणार.
हाय पॉईंट.
प्राइसची मोमेंटम कशी झाली?
हाय हाय.
प्राइस 150 रुपयाला ओपन झाला, कितीला? 150ला ओपन झाला,
150ला.
150ला.
खाली पडला, कुठे पडला? 100 रुपयाकडे खाली पडला आणि मग नंतर प्राइस वर गेला, वर गेला आणि 200, हा
परत 100ला आला आणि मग परत दोन. हा, 200ला क्लोज झालं.
200ला, हा म्हणजे प्राइसची मोमेंटम सिम्पली अशी झालेली आहे.
हा.
मगाशी कशी झालेली? अशी होऊन परत अशी झालेली, बरोबर ना?
हो.
हा. हा.
पण ह्यामध्ये असंच झालेलं आहे फक्त, बरोबर का?
हो.
होय.
वरच्या साईडला वीक नाही आहे. तर हे तिसरा प्रकार आहे कॅन्डलस्टिकच्या, Bullish कॅन्डलस्टिकमध्ये. सगळ्यांनी ह्याचा पण स्क्रीनशॉट मारून घ्या.
मारला.
झाला स्क्रीनशॉट घेऊन?
हा, झालं.
ओके. <clears throat> आता हे चौथा प्रकार आहे. आता जे आपण मागची ही Candle बघितली ना, आता ही जी शिकली त्याच्या अपोजिट आहे का नाही सगळे?
होय.
हो.
ह्याच्या सगळं उलट आहे, बरोबर काय? इथं काय उलट आहे, इथं काय फरक आहे? जिथं हाय पॉईंट आहे तिथं हाय काय आहे, तिथं मागच्या वेळी हाय सेम होता, बरोबर काय? पण इथं काय सेम आहे?
लो.
लो.
लो. म्हणजे इथं मोमेंटम कशी आहे?
ओपन.
अशी आहे, बरोबर काय? मागच्या वेळी मोमेंटम कशी होती?
होय.
अशी होती, बरोबर का? म्हणजे काय झालं, प्राइस अशी ओपन झाली 100ला, मग प्राइस वर गेली 200ला आणि 200ला पडली कुठे येऊन 150ला, आणि 150ला त्याचं काय झालं?
हो.
क्लोजिंग झालं, बरोबर काय? कधी कधी ही जी बॉडी असणार ती अशी पण क्लोज होणार, फक्त तुम्हाला वरच्या बाजूला एवढीच वीक दिसणार, बरोबर काय?
हो. हा.
आता हे तुम्ही मला आयडेंटिफाय करून द्यायचं आहे.
हा.
हे कुठला प्रकार झाला? हे प्रकार झाला चार प्रकार आपण कॅन्डलस्टिक Bullish कॅन्डलस्टिकचे बघितले.
चौथा चौथा.
हे चार प्रकारच तुम्हाला दिसणार, हे चार प्रकारच दिसणार.
हा. हा.
पण ह्या प्रकारामध्ये काय दिसणार आहे, कधी कधी बॉडी अशी असू शकते किती, आणि वीक अशी लांब असू शकते, पण ही बॉडी असणार आणि ही काय असणार?
होय. वीक.
वीक असणार. कधी कधी काय असतोय, मधी एवढीच बॉडी दिसणार तुम्हाला एवढीच, आणि वरच्या साईडला एवढी मोठी वीक आणि खालच्या साईडला एवढी मोठी वीक. म्हणजे हे काय झाली तुमची बॉडी झाली आणि हे तुमची विक्स झाली, बरोबर.
हो.
हा.
तर आता आपण चार शिकवताना तुम्हाला तेच शिकवलेलं आहे, पण इथं काय कधी कधी बॉडी मोठी असणार, कधी कधी छोटी असणार, पण ते आपण शिकलोय तेच आहे.
हो.
हा.
ओके, आता हे झाले बुलिशचे पॅटर्न्स, चार पॅटर्न झाले कॅन्डलचे, बरोबर का?
हा.
म्हणजे कॅन्डल कसे फॉर्म होतात, विक्स कसे फॉर्म होतात हे, बरोबर समजलं का? म्हणजे प्राइस कशी मोमेंटम करते वरच्या साईडला खालच्या साईडला.
समजलं समजलं समजलं.
शेवटला मी एक क्विज घेणार आहे, त्यामुळे लक्ष देऊन मला सांगायचं आहे. ओके, तर नेक्स्ट आपण आता बेरिश कॅन्डल बघूया.
हा.
आता बेरिश कॅन्डल मध्ये काय उलट आहे बघा. आता Bullish कॅन्डल मध्ये प्राइस कुठून ओपन होत होती? खालून ओपन होत होती, बरोबर काय?
खाली.
पण बेरिश मार्केटमध्ये कॅन्डल कुठे ओपन होते
होय. ओपन वरण.
काय? Because bearish candle आपल्याला सांगते की मार्केट खाली जातो, बरोबर काय?
खाली जायचं.
म्हणजे त्याची ओपनिंग पण कुठे असायला पाहिजे? वरच्या साईडला पाहिजे, आणि क्लोजिंग कुठे असायला पाहिजे? खालच्या साईडला असायला पाहिजे, बरोबर काय? आता इथं समजा इथं फक्त ओपन आहे आणि इथं फक्त क्लोज आहे, म्हणजे आपण ह्याला काय म्हणणार?
Full body candle.
Full body candle. आणि ओपन is equal to काय असणार इथं?
हाय आणि low.
High. High low.
Close is equal to,
Low.
म्हणजे मोमेंटम कशी झाली?
Low.
फक्त अशी झाली, स्ट्रेट मोमेंटम झाले,
हा.
बरोबर काय? स्क्रीनशॉट घेतला ना?
होय.
ओके, आता हा, आता दुसरी कॅन्डल, बेरिश कॅन्डल मधला दुसरा प्रकार, बरोबर काय?
घेतला.
आता इथं बघा, इथं प्राइसने काय केलं, 200 रुपयाचा इथं हाय लावला, 50 रुपयाचा त्यांनी लो लावला, बरोबर काय? ओपन कुठेला झाली? 150 रुपयाला ओपन झाली, आणि फायनली प्राइस कुठे झाली? क्लोज कुठे झाली प्राइस क्लोज?
100ला.
100 रुपये.
100.
म्हणजे कशी झाली मोमेंटम? आता समजा प्राइस ओपन झाला 150ला, मग प्राइस कुठे गेला हो? 200 रुपयाकडे गेला. कुठे? 200. मग प्राइस तिथून खाली आला कुठे? डायरेक्ट आला 50 कडे. मग प्राइस कुठे झाला? क्लोज.
100.
100ला झालं.
म्हणजे मोमेंटम कशी झाली?
अशी वर खाली ओपन होऊन जरा वर जाऊन.
वर खाली डबल डबल.
हे तुमचा ओपन झाला, हा तुमचा क्लोज पॉइंट, हा तुमचा हायेस्ट, सॉरी हा हायेस्ट पॉइंट आणि हा तुमचा लो.
लो पॉईंट.
असं प्राइस डायरेक्शन खालच्या साईडला गेलेली आहे.
ओके,
हा.
स्क्रीनशॉट घेत जावा.
हो, घेतलाय.
आता इथं अशी सेम आपण हिरवी कॅन्डल बघितली होती की नाही मागच्या वेळी,
हा, बघितलेले.
बरोबर का? हे सेम आहे, ओपन हाय, हायेस्ट आणि लोएस्ट पॉईंट सेम राहणार, फक्त चेंज काय होणार की हिरवी कॅन्डल खालून ओपन होत होती, पण ही रेड कॅन्डल वरून ओपन होणार.
हा.
आता इथं काय झालं, open is equal to high झाला. पण समजा ही जर हिरवी कॅन्डल असली असती तर, ही जर हिरवी कॅन्डल असली असती तर इथं काय असलं असतं,
हा. इथं क्लोज असला असतं.
Close is equal to high झाला असतं, बरोबर ना?
हा.
चिमटे सर समजतंय काय?
हा.
चिमटे सर आहेत का मीटिंग?
हो हो हो.
समजायला लागलाय ना?
हो हो.
तर मोमेंटम कशी झाली इथं बघा, प्राइस ओपन झाली 200ला, प्राइस डायरेक्टली कुठे पडली 100 रुपयाला, आणि प्राइस कुठे गेली 150 रुपयाला, म्हणजे मोमेंटम अशी झाली.
100.
हा तुमचा ओपन झाला, ओके, हा तुमचा लो झाला आणि इथं प्राइसने क्लोज केले. ओके, ह्याचा पण स्क्रीनशॉट मारून घ्या.
हा, घेतलं.
ओके, आता ह्यामध्ये जर तुम्ही बघितला तर ह्यामध्ये कशी आहे बघा, प्राइस मोमेंटम सेम आहे, बरोबर काय, पण close is equal to low आहे, बरोबर काय, म्हणजे 100 रुपयाचा क्लोजिंग पॉईंट पण तेच आहे आणि लोएस्ट पॉईंट पण तेच आहे.
हा.
इथे समजा ही जर वीक असली असती तर लोएस्ट पॉईंट काय झाला असता, हा लोएस्ट पॉईंट झाला असता, बरोबर ना? तर हे इथं नाही आहे, त्यामुळे close is equal to low आहे, म्हणजे प्राइस मोमेंटम कशी
हो.
हम्म.
झाली, ओपन झालं, प्राइस वर गेली 200 कडे, मग प्राइस कुठे पडली फायनली 100 कडे, म्हणजे मोमेंटम कशी झालेली आहे, अशी झालेली आहे.
100 खाली पडले. हा.
हे तुमचं काय झाला, हायेस्ट पॉईंट झाला, हा तुमचा ओपन झाला आणि हा तुमचा लोएस्ट पॉईंट झाला. झाले किती किती कॅन्डल शिकलो आपण?
चार बेरीज चार आठ.
8. 8.
8. ठीक आहे, आता ह्याच सगळ्या गोष्टी आपण काय करूया, चार्ट्स वर जाऊन बघूया, त्याच कॅन्डल आपल्याला दिसतात काय.
आउट करा सर.
बरं, ह्याच्यावर सगळे ड्रॉइंग्स आहेत, आपण युरो USDच्या पेअरवर जाऊन बघूया. ओके, आता एक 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 कॅन्डल मी सांगतो तुम्हाला, ती कॅन्डल आपण बघितली का नाही सांगायची. हा, ही कॅन्डल आपण बघितली,
हो.
बघितले की.
बघितली काय? ही कॅन्डल बघितली,
आता आता.
हो, बघितलं.
बघा, ही जी लास्ट सेकंड कॅन्डल आहे तिची बॉडी किती लहान आहे बघा, पण ती बुलिश आहे का बेरिश आहे मला सांगा?
हा. ती बेरिश आहे.
Bullish.
Bullish आहे, बुलिश आहे.
ही बुलिश आहे, बरोबर ना? इथं ओपन झाला, इथं क्लोज झाला, इथं त्याचा लोएस्ट पॉईंट होता कुठे, हे बघा, हे त्याचा लोएस्ट पॉईंट होता आणि हा तुमचा हायेस्ट पॉईंट होता, हे तुमचा हायेस्ट पॉईंट होता, बरोबर काय?
हा, बुलिश खालची.
ही कॅन्डल, आता ही कॅन्डल आपण समजून घेतली का नाही,
हा.
हो.
बरोबर काय? ओपन कुठे झाला, इथं ओपन झाला, इथं क्लोज होता, इथं त्याचा लो होता, सॉरी
लो होता.
होय.
बरोबर समजतोय सगळ्यांना? आता मला काय करायचं आहे, प्रत्येकाने जे 8 कॅन्डल्स तुम्ही शिकलाय, बरोबर काय, आता मला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे.
हा. हम्म.
कसं स्क्रीनशॉट घेणार तुम्ही? आता समजा हे कॅन्डल आहे ही, बरोबर का, ही कॅन्डल तयार होते, तर तेवढंच कॅन्डलचा पोर्शन काय करायचं, असं स्क्रीनशॉट घ्यायचं.
हं. हा. आणि हाय लो.
पहिल्यांदा काय करायचं, पहिल्यांदा स्क्रीनशॉट घ्यायच्या अगोदर पहिल्यांदा असं लिहायचं तुम्ही, बरोबर काय, इथं ती ओपन झाले, शॉर्ट फॉर्म मध्ये लिहा ओ, इथं ती क्लोज झाले, बरोबर काय, इथं त्याचा हाय ओपन, इथं त्याचा हाय होता आणि ह्याचा त्याचा लो होता, बरोबर काय. एक कॅन्डल तुम्ही ड्रॉ केली अशी, त्यानंतर काय काम आहे, ह्याचं असं स्क्रीनशॉट घ्यायचं, हे बघा असं स्क्रीनशॉट घ्यायचं आणि ग्रुपमध्ये काय करायचं, अपलोड करायचं.
हम्म.
ग्रुपमध्ये काय, तर ग्रुपमध्ये यायचं आणि ग्रुपमध्ये काय करायचं, आपल्या ग्रुपमध्ये असं येऊन, ओके आमचा ग्रुप कुठे आहे, हा आमच्या ग्रुपमध्ये येऊन असे त्याला काय करायचं, अपलोड करायचं, प्रत्येकाने करायचं, ठीक आहे.
अपलोड.
अभिजित सर तुम्ही पण केलं तर चांगलीच गोष्ट आहे आणि रमेश सर तुम्ही पण केलं तर चांगली गोष्ट आहे, बरोबर का.
हा.
तुम्ही जरा एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तरी पण तुम्ही करा. चिमटे सर तुम्ही पण करा, दिग्विजय आणि अजिम, ह्या 8 कॅन्डल प्रत्येकांकडून मला 8-8 कॅन्डल पाहिजे.
हा. हो, चालतंय. पाठवतो.
चालतंय, समजलं ना? स्क्रीनशॉट, एक कॅन्डलचा स्क्रीनशॉट, तेवढं स्क्रीनशॉट घ्यायचं, त्याचं ओपन हाय लो कुठे झालंय ते, म्हणजे मला समजेल की तुम्हाला ती कन्सेप्ट क्लिअर झाली आहे का नाही.
हा.
ओपनिंग क्लोजिंग मध्ये खूप कन्फ्युजन आहे, कारण की पुढच्या जेव्हा ऍडव्हान्स कन्सेप्ट आपण शिकणार, ओपन कुठे झालं, क्लोज कुठे झालं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर काय.
हा. हम्म.
आता तुम्हाला कन्सेप्ट समजलं सगळं?
हम्म. समजलं.
समजलं? क्विज घेऊया आता,
हं. हम्म.
क्विज घेऊया ना, ठीक आहे, ओके. हे बघा आता मी प्रत्येकांना 3, मी पहिल्यांदा अजिमला विचारेन, त्यानंतर चिमटे सरांना आणि त्यानंतर कुणाला, दिग्विजयला मी विचारणार, बरोबर काय. आणि ह्या तिघांना विचारल्यावर मला रमेश सर आणि अभिजित सर यांनी उत्तर बरोबर सांगितलं की नाही मला सांगायचं, बरोबर काय. आता मला सांगा, ही एक लाईन आहे, बरोबर का, ही एक लाईन आहे 100 रुपयाची, कुठली, ही जी ब्लॅक लाईन दिसते ना 100 रुपये. पहिला क्वेश्चन आहे अजिमला, अजिम मला सांग त्या लाईनवर प्राइस न त्या 100 रुपयेवर, 100 रुपयाच्या वरती क्लोजिंग दिले का नाही?
सर एक मिनिट, स्क्रीन दिसेना मला. हा हा.
प्रश्न समज, रिपीट करू
कुठं म्हणलं सर? नाही, रिपीट करा की.
प्रश्न. हा, आता ही लाईन आहे, ही लाईन दिसते ब्लॅक लाईन तुला, ही लाईन दिसते काय ब्लॅक?
ना, माझं नेटवर्क स्लो आहे वाटतं. मला स्क्रीन दिसेना सर.
बरं ठीक आहे, स्क्रीन सगळ्यांना दिसते, बाकीच्यांना स्क्रीन दिसते?
थांबा.
हो, दिसत.
हो हो. हा, दिसायला दिसायला सांग.
बरं ठीक आहे, ठीक आहे. आता ह्या मला बघ, ही जी लाईन आहे ती लाईनची किंमत किती आहे, 100 रुपये आहे, बरोबर काय.
समजला काय काय विचारतोय?
हा.
ही जी ब्लॅक लाईन दिसते का नाही तुला, ही ब्लॅक लाईनची किंमत किती आहे?
हा, समज. हा सर. हा.
किती आहे किंमत?
100.
100 रुपये. मला सांग, ही जी हिरवी कॅन्डल तुला दिसते ती हिरवी कॅन्डल 100 रुपयाच्या वर क्लोज झाले का नाही?
100. हा. होय.
झाले?
नाही, 100 रुपयाच्या खाली क्लोज.
करेक्ट, खाली.
खाली.
बरोबर काय? बरोबर आहे उत्तर, बरोबर आहे अभिजित सर, रमेश सर, बरोबर आहे याचं उत्तर?
हो, बरोबर आहे.
हो, बरोबर.
ठीक आहे. दिग्विजय, आता तुला तिसरा प्रश्न. चिमटे सर, आता ही 100 रुपयाची लाईन आहे, ही 100 रुपयाची लाईन आहे, बरोबर काय? ही 100 रुपयाची लाईन आहे, ही हिरवी कॅन्डल आहे, ही हिरवी कॅन्डल 100 रुपयाच्या लाईनच्या वर क्लोज झाले का नाही?
हो, झाले.
झाले ना?
हो.
बरोबर आहे अभिजित सर, रमेश सर?
हो, बरोबर आहे.
हो, बरोबर आहे.
ओके. आता तिसरा प्रश्न दिग्विजय,
हा हा.
ही 100 रुपयाची लाईन आहे, बरोबर काय?
हा.
आणि त्या 100 रुपयाच्या लाईनला, बरोबर काय, काय झालंय मला सांग?
कॅन्डल ना हाय दिलाय 100 रुपयाचा.
कॅन्डल ना हाय दिलाय. ओपन आणि क्लोजिंग काय झाले?
हाय दिलाय 100 रुपये.
सॉरी, क्लोजिंग झाले.
खालती झालं. त्या खालती झालं.
हाय दिलाय तिने, हाय दिलाय त्या कॅन्डलच्या वर.
हा हा, दिलाय की 100 रुपयाचा हाय दिलाय.
बघ जरा व्यवस्थित.
होय.
अभिजित सर, बरोबर आहे? 100च्या वर हाय दिलाय त्या कॅन्डलनी?
नाही दिलेला.
100ला हाय दिलाय, 100च्या वर नाही दिलाय आणि खाली येऊन क्लोज झालाय
नाही नाही, 100ला हाय दिला.
हा, 100च्या वर दिलाय काय
ते.
हा.
असं माझा प्रश्न आहे.
नाही नाही,
नाही.
नाही.
100ला दिला आहे.
आता हे बघा, आता तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली, ओपनिंग कशी झाली, क्लोजिंग कशी झाली. म्हणजे हे आपण का क्विज घेतली, उद्या मी जर सांगितलं की ह्या लेवलच्या वर कॅन्डल क्लोजिंग होते का नाही, तुम्हाला पटकन आयडिया होणार हे क्लोजिंग झालेली आहे. ओके, इथं आपण बाईंग करू शकतोय. इथं क्लोजिंग झालेलं नाही, नाही आपण इथं बाईंग करणार नाही. इथं फक्त हायेस्ट काय झालेलं आहे, इक्वल हाय झालेला आहे. इथं आपण काही आपलं इथं डायरेक्शन मोमेंटम नाही. हे स्टडी आपण आज समजून घेतलेलं आहे, बरोबर काय? आणि हे सेम रेड कॅन्डलला पण असंच असणार. आता समजा ही तुमची रेड कॅन्डल आहे, आता ही तुमची रेड कॅन्डल आहे असं समजा, ठीक आहे. हे तुमचे सगळे रेड कॅन्डल्स आहेत. आता हे रेड कॅन्डल्स आहेत. आता हे रेड कॅन्डलचा समजा हे रेड कॅन्डलच्या खालती काय झालेलं आहे, त्याने क्लोजिंग दिलेलं नाही आहे. हे रेड कॅन्डलच्या खालती इथं क्लोजिंग दिलेलं आहे, बरोबर. आणि हे फक्त काय झालेलं आहे, रेड कॅन्डलच्या हाय लोएस्ट पॉईंटला तिने काय केलेलं आहे, टच केलेलं आहे. तर ग्रीन कॅन्डलच्या हायेस्ट पॉईंटला टच केलं होतं, पण इथं रेड कॅन्डलच्या तिने लोएस्ट पॉईंटला टच केलेलं आहे. ओके, आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्या, बरोबर काय? आता ह्याला आपण काय म्हणणार, ह्या एरियाला काय म्हणणार, म्हणजे आता ह्या एरिया, हा जो एरिया आहे, बरोबर काय, म्हणजे हा 100 रुपयाचा तुमचा जो एरिया आहे, 100 रुपयाच्या वर जे हाय इथं लावलेला आहे कॅन्डलने, पण क्लोजिंग इथं दिलेलं आहे, बरोबर काय? इथं हा 100 रुपयाचा हाय कुठे आहे, इथं हाय आहे आणि क्लोजिंग इथं वरच्या साईडला आहे, बरोबर काय? आणि 100 रुपयाला इथं काय झालेलं आहे, समजा इथं तुमचा 100 रुपयाला काय झालेला आहे, इथं 100 रुपयाला तुमचा इथं हाय झालेला आहे, बरोबर काय? इथं ह्याला आपण काय म्हणणार आहे माहिती आहे का, ह्या एरियाला आपण काय म्हणणार आहे, स्वीप म्हणणार आहे. काय म्हणणार आहे हो?
Whip.
Sweep. Sweep म्हणजे कॅन्डलनी फक्त स्वीप करून आले, बरोबर का? जाऊन आले फक्त, त्याची वीक जाऊन आले, बॉडी जाऊन आलेली नाहीये, बरोबर ना? म्हणून त्या एरियाला आपण काय म्हणणार? स्वीप असं म्हणणार. ठीक आहे. आणि ह्या कॅन्डलला आपण काय म्हणणार आहे? ह्या कॅन्डलला 100 रुपयाची प्राइस ब्रेक करून वरती क्लोजिंग दिले म्हणजे ह्याला आपण काय म्हणणार आहे? ब्रेकआउट म्हणणार आहे. काय म्हणणार आहे?
ब्रेकआउट.
ब्रेकआउट.
बरोबर काय? आणि तिसऱ्याला आपण काय म्हणणार आहे? समजा इथं दोन कॅन्डल्स असतात, तर दोन कॅन्डल इथं काय झाले, बरोबर 100 रुपयालाच टच केला, बरोबर 100 रुपयालाच टच केला, तर आपण ह्याला काय म्हणणार आहे? इक्वल हाय म्हणणार आहे. काय म्हणणार आहे?
Equal high.
समजलं काय?
होय.
ब्रेकआउट कुठल्या कॅन्डलला म्हणणार? दुसऱ्या कॅन्डलला. स्वीप कुठल्या कॅन्डलला म्हणणार? पहिल्या कॅन्डलला.
पहिलं.
आणि तिसऱ्या कॅन्डलला काय म्हणणार? इक्वल हाय, इक्वल लोज काय असेल ते.
Equal high.
ठीक आहे. आता ह्या क्विजचा प्रत्येकाने मला हे करा, काय करा माहितीये काय, स्क्रीनशॉट काढून घ्या प्रत्येकाने.
घेतलं.
हा एक्झाम्पल तुम्हाला समजला, हा क्विजचा फॉर्मॅट तुम्हाला समजला.
समजलं समजलं.
8 चार्ट्स प्रत्येकाने मला, 8 चार्ट्स प्रत्येकाने मला सेंड करायचे.
हो हो. हो, समजलं.
प्रत्येकाचे जे मी 4 तुम्हाला कॅन्डल बुलिश शिकवले, 4 कॅन्डल बेरिश शिकवले, प्रत्येकाने मला कॅन्डल सेंड करायचे आहेत. आणि आता हे सगळे जे 3 एक्झाम्पल मी तुम्हाला सेट करून दाखवले, बरोबर काय? आता मला तुम्ही काय करून दाखवायचं आहे, ह्या तिन्ही कॅटेगरीचे कॅन्डल्स, बरोबर काय? हे बघा सर, असं तुम्ही क्रिएट करायचं आहे. कोण क्रिएट करणार? तुम्ही स्वतः क्रिएट करायचं आहे आणि मला सांगायचं आहे सर ही बेरिश कॅन्डल आहे आणि ह्या बेरिश कॅन्डलच्या प्राइस इथं खालती क्लोजिंग झालेली आहे, इथं क्लोजिंग झालेली नाही, इथं स्वीप झालेली आहे आणि इथं इक्वल लो. हे जे मी बुलिशमध्ये दाखवलं तुम्हाला सगळं, ते तुम्ही बेरिशमध्ये करायचं आहे. कोण करायचं आहे?
बेरिश.
तुम्ही करणार सगळ्या गोष्टी ह्या बेरिश मधले. मी बुलिश मधले तुम्हाला करून एक्सप्लेन केलं, बरोबर काय? तुम्ही बेरिश मधले केला तर तुम्ही म्हणायचं की तुम्हाला हे तिन्ही पण कन्सेप्ट समजलेले आहेत.
हम्म.
ज्याला नाही समजलं तो काय करणार? चुकी करणार. काय करणार?
ओके करणार.
आणि चुकी केल्यावर कोणाला कळणार? मला कळणार. आणि चुकी झाल्यावर आपण काय करणार? असं नाही की आपण कुठेतरी मागे राहणार, त्या चुकी मिस्टेक्स मधून आपण पुढे जाणार आणि ती मिस्टेक्स आपण काय करणार, त्या मिस्टेक्स मधून आपण शिकणार. हे खूप बारीक बारीक गोष्टी आहेत पण पुढे खूप गरजेचं आहे. हे बारीक बारीक गोष्टी आहेत. हे स्वीप म्हणजे काय, हे ब्रेकआउट म्हणजे काय, हे इक्वल लो म्हणजे काय, पुढे खूप उपयोगी आहे. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी करा. किती किती काम लावलंय बघा मी, 4 4 8 आणि 9 10 11, 11 चार्ट्स प्रत्येकांची मला आले पाहिजे. उद्या 7:30 वाजता लेक्चर होणार आहे, परवा दिवशी गणपतीची सुट्टी आहे, म्हणून उद्यापर्यंत मला हे सगळ्या गोष्टी आले पाहिजे. ठीक आहे, ओके. आता <clears throat> आपण समजून घेतलं की बाबा कॅन्डल्स काय आहेत आणि कॅन्डल्स मध्ये आपल्याला प्राइस रिडिंग कशी करतोय आपण, हे आपल्याला समजून आलं, बरोबर ना? प्राइस कॅन्डल मध्ये आपण काय करतोय, प्राइस रिडिंगच केली ना बाबा, 100 वरनं 150 केली गेली, 150 कडे परत खाली आली, बरोबर का? ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतलं म्हणजे त्यालाच आपण काय म्हणणार आहे, प्राइस ऍक्शन म्हणणार आहे. आपण जे आता समजून घेतलं ना प्राइस, त्यालाच आपण काय म्हणणार आहे, प्राइस ऍक्शन म्हणणार आहे. आणि आपण काय समजून घेतलं, कॅन्डलचे टाइप्स आपण समजून घेतलं, बेरिशचे 4, बुलिशचे 4, बरोबर काय? कॅन्डल्स हे कॅन्डल्सचे काय समजून घेतलं आपण, टाइप्स आपण बेसिक टाइप्स आपण समजून घेतलं. आता उद्याच्या दिवशी आपण काय बघणार आहे, कॅन्डल्सचे पॅटर्न्स काय आहेत, बरोबर काय? म्हणजे असे दोन कॅन्डल्स तयार झाले तर त्याचं नाव काय आहे, बरोबर काय, त्याचं पॅटर्नचं नाव काय आहे आणि ते मार्केटमध्ये कॅन्डलस्टिक पॅटर्न आपण कसं यूज करू शकतो ते डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे,
हा.
उद्याच्या लेक्चरमध्ये हे तुम्हाला भेटणार आहे डे 8 मध्ये. कुणाला काय डाऊट?
नाही.
समजलं सगळ्यांनी माझ्या आजचे लेवल्स ऑब्झर्व केले?
हो.
हो, बघितले.
आता मी हे बघा, मी सकाळी ह्या सेलिंग झोन मध्ये हा जो झोन होता सकाळीच मी टाकला होता सेलिंग झोन, बरोबर काय? रिस्पेक्ट करतोय का मार्केट खालच्या साईडला?
होय.
हम्म.
आता हे बाईंग झोन मी ऑलरेडी काय केलेलं सकाळीच टाकलं होतं, तिथूनच मार्केटवर गेला का नाही?
हो. हो.
आणि हा जो बॉक्स होता, बरोबर काय, म्हणजे हा जो हा हा तुम्हाला हे खालच्या बाजूचा बॉक्स दिसतोय, बरोबर काय, हे मी मार्केटच्या रेफरन्सनुसार काढलेला. पण हा जो बॉक्स आहे कुठला, हा जो बॉक्स आहे, बरोबर काय, हा बॉक्सलाच इथं मार्केटने रिस्पेक्ट केला का नाही? म्हणजे मी काय केलं होतं, फक्त ह्या पॉईंटना मी रेफर केलं होतं, पण दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा.